आपण मार्केट उद्या एकवीस फेब्रुवारीसाठी कसं असेल हे बघतोय. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये बावीस हजार नऊशे ते बावीस हजार नऊशे वीस हा एक रेजिस्टन्सचा झोन बनते आणि बावीस हजार नऊशे वीस ते बावीस हजार नऊशे जर मार्केट याच्यावरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर मार्केट करायचं पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी त्या एकवीस फेब्रुवारीसाठी मार्केट बघूया आपण. या ठिकाणी बावीस हजार एकोणपन्नास हजार तीनशे हा एक सपोर्ट आहे, एकोणपन्नास हजार तीनशे. जर मार्केट उद्या एकोणपन्नास हजार तीनशेच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा. आपण एकवीस फेब्रुवारीसाठी ही लेवल बघितले. सोमवारपासून आपण आठवड्याचा वीकली सुद्धा व्ह्यू पाहणार आहोत आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा शनिवारी किंवा रविवारी अपलोड केला जाईल की जो आठवड्यावर मार्केट कसं असेल तेही लवकरच आपण पाहणार आहोत. धन्यवाद.